अनेक अभिनेते आपल्या कलागुणांनी नावलौकिक कमवत असतात. त्यांची अर्धांगिनी कोण असेल, काय करत असेल याची चाहत्यांना नेहमीच उत्सुकता असते. बॉलिवूडच्या नायकांच्या सौभाग्यवतींनी विविध उद्योग व्यवसाय थाटले आहेत. त्यात मराठमोळा आघाडीचा अभिनेता Siddharth jadhav याची सौभाग्यवती तृप्तीने देखील उद्योग व्यवसायात आपला ठसा उमटवला आहे. आपल्या दोन मुलींची नावे एकत्र करून तृप्तीने स्वइरा या कपड्यांचा ब्रँड सुरू केला आहे. त्यात तिला लक्षणीय यश मिळत असतानाच तिने आता alibag नजीक नागाव बीच येथे तृप्ती homestay सुरू केला असून नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच तृप्तीने आपल्या व्यवसायाचा शुभारंभ केला आहे. तिच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीत दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या Siddharth jadhavने आपल्या अप्रतिम अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. सुरुवातीच्या काळातील संघर्षातून त्याने हे यशोशिखर गाठले आहे. त्याच्या संघर्षाच्या काळात त्याची पत्नी तृप्तीची त्याला साथ लाभली. मुलींसोबत संसारात रमलेल्या तृप्तीने घरासोबतच व्यवसायही सांभाळला असून तिलाही त्यात लक्षणीय यश मिळत आहे. तृप्ती हिने alibagला स्वतःचा homestay सुरू केला असून त्यास तृप्ती कॉटेज असे नाव दिले आहे. याबद्दलचा व्हिडिओ तिने तिच्या इंस्टाग्रामवर देखील पोस्ट केला आहे. तृप्ती कॉटेज हा थ्री बी एच के असून स्वतः तृप्तीने याला सजवले आहे. तृप्तीचा हा homestay alibag येथील नागाव येथे असून निसर्गरम्य ठिकाण हवे असलेल्या पर्यटकांना ही सुंदरशी पर्वणीच म्हणता येईल. तृप्तीच्या या उपक्रमाला चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सिद्धार्थनेही तिचे कौतुक केले आहे. तृप्तीच्या या व्यावसायिक वाटचालीला सागर डिजिटलकडून मनपूर्वक शुभेच्छा.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.